नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेख. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची आठवी कविता आहे. शहापूर, जिल्हा औरंगाबाद म्हणजेच सध्याचे संभाजीनगर येथील कवी संतोष आळंजकर यांची. व्यवसायाने शिक्षक असलेल्या या संतोष यांचा हंबरवाटा हा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. आज पाहूया त्यांची कविता कूळ. बाई नदीला भेटते काय गुज ओठी पोटी, दोघी वाहत्या पाण्याच्या एक कूळ दोघीसाठी. बाई नदीला भेटते काय गुज ओठी पोटी, दोघी वाहत्या पाण्याच्या एक कूळ दोघीसाठी. एक दुथडी वाहते एक वाहे आत आत. एक दुथडी वाहते एक वाहे आत आत, दोघींच्याही पोटामध्ये नाही काही जातपात. एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर. एक डोंगराची लेक एक लेकीचं माहेर, दोघी जन्माच्या परक्या दोघी सोडती माहेर. रानमळे फुलवीत एक दूर दूर जाई. रानमळे फुलवीत एक दूर दूर जाई, तुळशीच्या ओट्यावर एक म्हणते अंगाई. एक सागराला मिळे एक जात्यावर दळे. एक सागराला मिळे एक जात्यावर दळे, कोण्या देवानं दिले ग दोघींनाही गोड गळे. कोण्या देवानं दिले ग दोघींनाही गोड गळे. बाई नदीला भेटते काय गुज ओठी पोटी, दोघी वाहत्या पाण्याच्या एक कूळ दोघीसाठी, एक कूळ दोघीसाठी. धन्यवाद.